गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे तर त्यामधील जो काही अतिशय महत्त्वाचे टॉपिक किंवा अतिशय महत्त्वाचे मुद्दे किंवा आशांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची माहिती, तर या टॉपिकवरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आशाताई, हा व्हिडिओ तीन ते चार व्हिडिओंमध्ये हा व्हिडिओ येणार आहे, परंतु या व्हिडिओमध्ये जर तुम्ही कमेंट वगैरे पाठवल्यात तरच मी यापुढचे व्हिडिओ बनवणार आहे. ताई, तुमच्या कमेंट अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा की यापुढचे व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत की नाही. आणि तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, कारण की दिवसेंदिवस अतिशय महत्त्वाचे असे V H N D, V H N S C, Kishori आणि माता तीन बैठकी ज्या आपण प्रत्येक मंथला घेतो किंवा आरोग्यवर्धिनी, एन सी डी वगैरे असतील किंवा सीबॅक फॉर्म, आभा कार्ड वगैरे किंवा आयुष्यमान भारत कार्ड, या सर्व कार्डवरचे आणि सर्व टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे तो बघूयात. तर बघा, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. कांगारू मदर केअर किंवा के एम सीचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्याला माहिती आहे की कांगारू मदर केअर चा चा सल्ला किंवा आपण आपल्या भागातील ज्यावेळेस H B N C visit वगैरे देतो तर तेथील महिलांना वगैरे देत असतो. तर याचा मुख्य उद्देश हा बघा कुठला असणार आहे, बाळाला दूध पाजणे, त्वचा त्वचेला संपर्क व उष्णता प्रदान करणे, औषध देणे, बाळाला अंघोळ घालणे. तर आपल्याला माहिती आहे की त्वचा त्वचेला संपर्क आणि उष्णता प्रदान करणे हा के के एम सीचा म्हणजे कांगारू मदर केअरचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर बघा, नवजात बाळांमध्ये हायपोथर्मियाचे पहिले लक्षण कोणते असते? आता हायपोथर्मिया म्हणजे आपल्याला माहिती आहे की अचानक तापमान कमी होणे किंवा हा किंवा शरीरातील उष्णता कमी होणे आणि तापमान खूपच कमी होणे. त्यामुळे बघा, तीव्र ताप, त्वचा निळसर रंग, हळू श्वास आणि भूक कमी होणे. तर यातील <clears throat> जो त्वचेचा रंग आहे तो साधारणतः नि निळसर असा होतो. त्यानंतर बघा, नवजात बाळासाठी योग्य तापमान किती असावे? तर हे देखील आपण तापमान वगैरे एच बी एन सी व्हिजिटमध्ये पाहत असतो. त्यामुळे नवजात बाळासाठी योग्य तापमान हे बघा छत्तीस पॉईंट पाच ते सदोतीस पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत असणं आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी हे तिसरा पर्याय योग्य असणार आहे. तर खालीलपैकी कोणता आजार एस एन सी यूमध्ये उपचार करण्यासाठी योग्य नाही? तर एस एन सी यू म्हणजे अति लहान मुलांसाठीचं हे असतं. तर बघा, नवजात सेप्सिस हे देखील आपण एस एन सी यूमध्ये उपचारासाठी योग्य आहे. नव जन्मजात हृदयविकार हे देखील एस एन सी यूमध्ये यावरती उपचार होतो. निमोनियावरती देखील होतो, परंतु जो मलेरिया आहे तर हे याचा उपचार एस एन सी यूमध्ये करण्यात येत नाही. तर त्यानंतर बघा, नवजात सेप्सिसचे मुख्य लक्षण कोणते? तर सतत रडणे, ताप किंवा हायपोथर्मिया, सक्रिय हातपाय हालचाली, सामान्य आहार घेणे. तर यातील ताप किंवा हायपोथर्मिया हे याचे मुख्य लक्षण आहे. त्यानंतर त्यापुढील प्रश्न बघा, योग्य जोड्या जुळवा. तर तर बघा, हे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. आजारी नवजात बाळाला आपण एस एन सी यूमध्ये संदर्भित करतो. त्यानंतर बघा, का कांगारू मदर केअर म्हणजे के एम सी, तर हे आपल्याला माहिती आहे. त्वचा त्वचेचा संपर्क, नवजात हायपोथर्मिया, शरीर तापमान खूप कमी होणे, दिसणारी जन्मजात विकृती, यामध्ये ओठांना छिद्र असणे किंवा किंवा पाय वाकडे असणे, हे आपण डोळ्यांनी पहा विकृती बाळामध्ये पाहू शकतो. नवजात निमोनियामध्ये श्वासोच्छवासात अडचण येणे, म्हणजे त्या बाळाला श्वास श्वास घेत असताना अडचणी निर्माण होतात. तर यापुढील जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद ताई.